लोक पुढारी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. सविस्तर वृत्त असे की मी नवेद फारूक शाहा, राहणार भीमनगर, सुभाषनगर, प्रभाकर कॉलनी, नवी दिल्ली, इस्लामपुरा, तालुका नवापूर, जिल्हा नंदुरबार, आपल्या समोर विनंती करतो की आम्हाला शांततापूर्ण मार्गाने आंदोलन करण्याची परवानगी द्यावी. आमच्या परिसरात वर्ष एकोणीसशे शहात्तर पासून रहिवाशांनी आणि व्यावसायिकांनी वापरलेला रस्ता नवीन उड्डाण पुलाच्या बांधकामामुळे पूर्णतः बंद करण्यात आलाय. प्रशासनाने यापूर्वी आम्हाला अंडरपास खाली जाण्याचा रस्ता देण्याचे आश्वासन दिले होते, जे अन्य ठिकाणी दिले गेले होते, पण आमच्या परिसरात मात्र नाकारले गेले आहेत. हा निर्णय भारतीय संविधानातील अनुच्छेद एकोणवीस अ डी मुक्त संचाराचा हक्क, राईट टू मुवमेंट, आणि अनुच्छेद एकवीस जीवन व उपजीविकेचा हक्क, right to life and livelihood यांचे उल्लंघन कर. आमच्या प्रमुख मागण्या खालीलप्रमाणे: रहिवाशांसाठी आणि छोट्या व्यावसायिकांसाठी अंडरपास मंजूर करावा. प्रशासनाने या समस्येवर लवकरात लवकर तोडगा काढावा. आम्हाला लेखी स्वरूपात उत्तर द्यावे की अंडरपास का दिला जात नाही, असे निवेदन देऊन मागणी केली आहे व दिनांक आठ दोन दोन हजार पंचवीस ते पंधरा दोन दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी पाच वाजेपर्यंत इस्लामपुरा परिसरात आंदोलन करण्यात येणार आहे. पुढे निवेदनात म्हटले की आंदोलन पूर्णतः शांततेत पार पाडले जाईल. आम्ही कोणत्याही प्रकारे सार्वजनिक किंवा खाजगी मालमत्तेचे नुकसान होणार नाही, तसेच कायद्याचे पालन करू, तरी कृपया आम्हाला आंदोलन करण्याची अधिकृत परवानगी द्यावी. आपल्या सकारात्मक प्रतिसादाची आम्ही वाट पाहत आहोत, असे निवेदन पोलीस प्रशासनाला देण्यात आले. यावेळी उपस्थित असलेले नवेद फारूक शहा, सामाजिक कार्यकर्ते व माजी उपनगराध्यक्ष फारूक शहा, अमीन शेख, रमजान शहा, उस्मान खाटीक, शब्बीर शहा, गुलाम शहा, शकील शहा, जईद करीम शहा, मुख्तार शहा, रईस शहा, अनिस शहा, विशाल सोनवणे, सागर सोनवणे असे अनेक नागरिक उपस्थित होते. लोकपुढारी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा व बेलवर क्लिक करून नवनवीन ताज्या अपडेट्स बघत रहा. संपादक सोहेब शेख, नवापूर.
आज दिनांक पाँच दो दो हज़ार पच्चीस हम नवापुर पुलिस निरीक्षक साहब को ये निवेदन देने के लिए आए हैं कि राष्ट्रीय महामार्ग क्रमांक छः का जो काम शुरू है, वहाँ पे इस्लामपुरा परिसर, प्रभाकर कॉलोनी, भीमनगर, नई दिल्ली, सुभाष नगर, ये बहुत बड़ा एरिया जो है, ये अंडरपास ना देने की वजह से प्रभावित हो रहा है। और यही निवेदन देने के लिए हम नवापुर पुलिस निरीक्षक साहब को आए हैं कि हम दिनांक आठ दो दो हज़ार पच्चीस को शांततापूर्वक आंदोलन कर करना चाहते हैं। तो प्रशासन से हमारी यही विनंती है कि हमें काम बंद करने का समर्थन किया जाए और हम हमको हमारा जो आंदोलन है वो करने की पूरी पूरी तरह से परवानगी दी जाए।